मित्रांनो, मी पुन्हा तुम्हाला दाव्याने सांगेन, तुमची साथ आहे, तुमची साथ आहे, तुमचा पाठिंबा आहे, तुमची एकजूट आहे, तोपर्यंत माझं काम अशाच तडफेने चालत राहील. तुम्ही त्याच्याबद्दल काळजीच करू नका. पण काही काही गावामध्ये काही काही गावामध्ये दोन ग्रुप असतात. मी इतके दिवस दोन ग्रुप असले तरी ज्याचा सरपंच होईल त्याला मदत करायचो, त्याच्या विचाराचा ग्रामसेवक द्यायचो, सोसायटी ज्याची येईल त्याच्या विचाराचा सचिव त्या ठिकाणी चंद्रराव मी द्यायचो, किंवा कुणी पण असं असेल तर बाबा काम करताना सभापती असेल तर सभापतीच्या विचाराचा बीडीओ द्यायचो. का तर कामं झाली पाहिजे, कामं करणं हे महत्वाचं आहे आणि त्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांचं काम चाललेलं आहे. मी पुन्हा सांगतो की काही काही जण थोडंसं भावनिक करण्याचा प्रयत्न करतील. भावनिकनी रोजीरोटीचा प्रश्न सुटत नाही, भावनिक होऊन कामं होत नाही, कामं तडफेनीच करावी लागतात, जोरकसपणे करावी लागतात. ही गोष्ट आपण सगळेजण लक्षामध्ये घ्या.
नाही नाही, मला मला माहित नाही त्याच्याबद्दल. निवडणूक कोणीही लढवावी, लोक निवडणूक कोणी लढू नये किंवा लढावं, याच्याशी आम्हाला काय करायचंय? सुप्रियाताई लोकसभेच्या आमच्या उमेदवार असतील असतील आणि लोकशाहीमध्ये लोकांचा अधिकार आहे. तुम्ही मला दिलं नाही तर मग मी माझा तुमच्याशी संबंध तोडून टाकीन, हे ब्लॅकमेल करू नका ना, हे धंदे बंद करा. घाबरता काय? निवडणुकीला सामोरे जाताना सांगायचं की लोक हो, तुम्ही निर्णय घ्या, तुम्हाला काय वाटेल ते वाटतं ते करा, पण मग मी परत येणार नाही बारामतीत आणि माझा आणि तुमचा संबंधच संपला. ते ब्लॅकमेल कशाला करायचं?